मुंगीने मुंगीने गिळता बरोबर मुंगी काय पडली? मरून पडली. बघा म्हटलं काय आहे. मग त्याला कळून चुकलं आपल्या लाडूमध्ये काय आहे?
विष
विष आहे. आणि विष आहे असं ध्यानात आल्याबरोबर पाठीमागची आपली जी वळकटी होती ना, सुटकेस, ती गुंडाळली आपली. वारकऱ्याजवळ कुठे सुटकेस असते का? वारकऱ्याजवळ काय असतं? वळकटी असते नाही का? मग काय झालं, निघाला आपलं. मालक होता घर मालक, तो म्हणला बा वारकरी बुवा, अहो तुमच्याकरता तर जेवण केलेलं आहे, या की जेवायला. वारकरी कशाला थांबतं? पुन्हा म्हणायला लागले, म्हणलं नुसतं जेवण नाही, काय नाही. मग तुम्हाला काय आहे? दक्षिणा आहे म्हणाला. होय. तरी वारकरी कुठं थांबतो का?
नाही.
पुन्हा सांगितलं, म्हणलं नुसती दक्षिणा नाही, पोशाख आहे सगळा, फेट्यासहित काय आहे,
हुशार
प्रथा आहे नाही तुम्हाला कल्पना आहे. बऱ्याच ठिकाणी प्रथा काही चालू आहे का बरं. मग काय विचारतो बा, तरी वारकरी काय होईना. म्हणलं पोशाख तर आहेच आहे, दक्षिणा तर आहेच आहे, पण म्हणलं तुम्हाला मोदी करून देऊ, काय देऊ?
मध्ये करून
तरी वारकरी काय होत नाही. आणि जो वारकरी पळाला पंढरपूरला देवाच्या चरणावर काय मारला, नमस्कार केला, म्हटलं देवा जगून आलो तुमच्या कृपेने, नाही तर आज काय झालं होतं, संपलं होतं.
गेलो
मग इतक्या प्रलोभनाला न प बळी न पडताना आणि तो तिथून निघून गेला. कारण काय आहे, विषय रांधली आणि जेवण आला जाई.
रस सोय
मग आता हे रससोय म्हणजे बासुंदी आहे, पण तिच्यात काय आहे?
विष
मग वारकरी घेतो का? ते बी संसार आहे. वैराग काय करे तो ताटकी सांडवणी जाय ज्यापरी, ते बी संसार आहे.
समज
आणि जाणी जे जाई वैराग्य दौडिता.
अनित्य पाठी लागे
मग हा वैराग्याच्या पाठीमागे लागतो का वैराग्याच्या पाठीमागे लागते?
वैराग्याचे
आहे का? वैराग्य दौडिता पाठी लागे.
पाठी लागे
ते अनित्यत्व इथं आहे तुमच्या ह्याच्यामध्ये पण नवव्या अध्यायामध्ये बघा आहे का? अपिचेत सुराचारणे क्षिप्रम भवति धर्मात्मा सस्पृशांतम निगच्छति कौन्तेय प्रणिजाये नमे भक्त मामी पार्थ व्यपाश्रित्य पशु स्त्रिया वैश्या स्वतः ते यन्ति परम किम पुनर्ब्रह्मणा पुण्य भक्त्या राजर्षि अनित्यम सुखम.
पापयोनयः ते
इथे अनित्यम अनित्यम सुखम लोकम इमं प्राप्य माम.
मग या लोकातला दोष कोणता आहे, विष कोणता आहे? अनित्य. इथे नित्य आहे का? नित्य एक परमात्माच आहे. परमात्म्याशिवाय दुसरं
काही नित्य नाही.
नाही. सद्रूप चिद्रूप पुढे
आनंद
मग संसारातला नित्यत्व कळालं की वैराग्य हे प्राप्त. हे अनित्यत्व आणखी कुठं सांगितलेलं आहे? अनित्यत्व आहे कैसे? वृक्षाकार मिशे आणि सांगितलं ते विश्वेशे पंचदशे. म्हणून वृक्षाच्या रूपकाने या अध्यायामध्ये आता पुढे ऊर्ध्व मूल मदशाखा वगैरे आणि पुन्हा कुठं सांगितलेलं आहे? पंचदशी. पंधराव्या अध्यायात पंचदशी घेतली तरी चालतं की पंचदशीत तरी काय सांगितलं आहे?
नित्य
तुमचा सल्ला आहे ना, तीन प्रकार सच्चित, तीन प्रकरण चित, तीन प्रकरण पाच ते
आनंद. पंधरा.
पंधरा. हा अध्याय किती आहे? पंधरा. पंचदशी. उपडले कौतुके झाड येरी मोरा टाके ते वेगे जायचे सुखे जायचे नाही. आता वृक्षाच्या रूपकाने वर्णन करणार आहे. झाड जर आणखी तोडून टाकल्यानंतर ते तसंच राहते का सुकून जाते ते?
सुकून जाते.
आहे काय? हा मुळा जर खाली असेल तर मग पालवी फुटते, आणि मुळात सगळं उकळून टाकलं तर
सुकून जाते.
त्याप्रमाणे बरं वेगे जायचे सुखे तैसे नाही. हा संसार वृक्षाचा आहे. ह्याची धारा कधी कमी झालेली आहे का? पूर्वी भारताची आम्ही शिकत होतो त्यावेळेला तेहतीस कोटी लोकसंख्या होती. किती?
तेहतीस कोटी.
आता एक दोन तीन अब्ज झालेली आहे. मग आता कमी प्रमाणात धारा आहे का वाढून राहिलेली आहे?
वाहून राहिले.
याचे ऐके परिरूपकाची अकुसरी आणि वाचारी तसे वारी संसार आहे. आम्ही हे वृक्षाच्या रूपकाने पंधराव्या अध्यायाचं वर्णन म्हणलं आम्हाला फायदा काय? सारी तसे वारी पंढरपूरची का मग कुठली जेजुरी कशी होई? जन्म पुनरपि जननम
पुनरपि मरण.
करोणी संसार वावन स्वरूपी हंते आणि होवा वया अध्याय. मग या अध्यायाचा विषय कोणता आहे? करोणी संसार, संसाराचं मिथ्यात्व आहे का नाही?
वाहू.
आणि स्वरूपी अंत टाकू. आपला अंग कुठे बसलेला आहे? शरीरावर बसलेला आहे.
देहाच्या ठिकाणी.
तिथला काढायचा आणि कुठे मग स्वरूपाच्या ठिकाणी.
स्वरूपामध्ये.
हे अध्याच आहे. पिंजऱ्यातला पोपट आहे. दुसरा पोपट भेटला म्हणजे तो काय करतो नाही का? तुमच्या नलिकेबरोबर निवटला सुख
शुक शाखे बैसला तैसा
कशाला चिकट चिकटलेला होता?
नाही, मोकळं.
अरे नळिकेवर बसलेला पोपट कशाला चिकटलेला होता? नळिकेला चिकटला. तो म्हणला नळिका सोडून दिली तर मरून जाईल.
मोकळाच.
मग दुसऱ्या पोटकाने पोपटाने काय केलं त्याला?
सांग.
म्हणलं तू नळिकेने धरलं नाही तुला, तू कोणाला धरलाय?
नळेकेला.
नळिका सोडून दिली तर
मोकळाच.
आता तोपर्यंत शरीराने आपल्याला धरलं नाही, आपण शरीराला धरलं. तसा अहम आहे, आहे का लक्षात? मी नव्हे शरीर तुम्हाला आहे ना, मग देह नव्हे मी,
देह नव्हे मी सरी उरला उरे विठ्ठल.
मग त्या देहाशी माझा काही संबंध राहिलेला,
नाही.
मग आता देहाशी काही संबंध राहिला, नळिकेवरवणी आणि शुकशाखे वैसरा देहाचा तर आमचा काय, मग परमात्मा आणावा लागत असतो का?
उठेल. बैसला.
आहे बाहेरून आणावा लागतो का?
आहेच. नाही.
मग बाहेरून आणावा लागतो का? मग कुठे आहे?
आतच.
मग त्याच्यावर भिन्न राहतो का अभिन्न?
अभिन्न.
मग किम स्वरूप होतो ब्रह्म. देह नव्हे मी हे उरला बरे
सरे. विठ्ठल.
चांगला बघ आहे. पुढे पुढे म्हटलं त्या बघा
म्हणून म्हणून लाहू करा.
सांगू दे तुम्हाला, हे संपलं म्हणजे अभंग तयार करू दे. रूपकाची या कुसरी आहे ना करुणी संसार व्हावा व्हावा अध्याय पंधरावा. हा अध्याय कशा करता? एवढ्या करता आहे. स्वरूपी अंते ठाव करुणी संसार व्हावा स्वरूपी अंते ठाव आणि व्हावे अध्याय पंधरावा. आता हेचे आगवे ग्रंथगर्भेचे सांगावे पुढील जीवे आकरणे. आता या ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे आम्ही तुला स्पष्ट स्पष्ट करून काय करणार आहोत.
सांगणार.
तू काय झोप काढायची का? आकार आकरण्याचे म्हणजे ऐकण्याचं काम करायचं.
ऐक.
सांगणारे कोण आहे? महानंदा समुद्र. भगवान हे आनंदाचे काय धरण आहे का समुद्र आहे?
समजले.
ज्याची उपमा देतात. समुद्राला कशाची उपमा देतात? धरणाला कशाची उपमा का देता येते? समुद्राची. हा म्हणला काय समुद्रासारखं पाणी आहे धरण. समुद्राला उपमा काय म्हणला? धरणासारखं पाणी आहे. त्याला अनुपमेय म्हणतात. सूर्यप्रकाशाला उपमा देता येत तसं समुद्राला काय करता येत नाही.
नाही. उपमा देता येत नाही.
पूर्ण पूर्ण महानंदा समुद्र. पुढे आहेच की तुम्हाला आणखी पंचदशीच्या या आनंद प्रकरणामध्ये अकराव्यामध्ये आता विषय आहे. जो पूर्ण पौर्णिमा चंद्र नाही का, आता षष्टी, आता आपला मध्य पक्ष सुरू झालेला आहे आणि होळीच्या दिवशी काय होती पौर्णिमा.
पौर्णिमा होती.
द्वारकेचा नरेंद्र ऐसे मिळे, द्वारकेचा सोन्याची द्वारका भगवंताने निर्माण केली. असा द्वारकेचा राजा नरेंद्र मोदीचं नाव आलं नाही त्याच्यामध्ये. तो त्याचे चालते ना आपलं, मेरे प्यारे भाई और बहनों. अगा भाई ऐसे म्हणे अगा भाई पंडू कुमार आणि येता स्वरूपाची आणि करीत असे आडवारा. मग आपल्याला आडवा कोणाला, प्रतिबंध कोणाचा आहे? आसक्तीचा काय आहे?
प्रतिबंध आहे,
हे बघ, शरीर वाईट नाही, शरीरावर असलेली आसक्ती काय आहे?
वाईट आहे.
वाईट आहे. शरीर उलट चांगला का त्याच्यापासून आपल्याला फायदा करून घेता येईल. करीत असे आडवारा विश्वा तवा जगडंबर नव्हे ते संसार, हा जाणी जे महातुर धावला. म्हणून हा संसार संसार नसून जग नसून हा विशाल वृक्ष आहे अशी उपमा देऊन या अध्यायामध्ये आणखी पंधरा अध्यायामध्ये संसाराचं वर्णन केलेलं आहे. का एरा रुखा सारिखा तळीमुळे वरी शाखा तैसा नव्हे म्हणून लेखा नाही. इतर जे वृक्ष असतात आहे ना, त्याची मुळं कुठं असतात? खाली. शाखा कुठं असतात?
वर
पण हा विचित्र आहे बा. आणि बरं, व्यवहारिक झाडाला कुऱ्हाडीने काय करता येते? आगी का कुऱ्हाडी आणि वैरी गावा जरी कुऱ्हाडीने तोडता येते.
पुढे
भलते वडी वरची वाडी, किती मोठा वृक्ष असला नाही का, आता हे चाल मेट्रो बिट्रो चाललेलं आहे, मोठे मोठे झाडं काय केले तोडून टाकले का.
जे तोडतात
अर्जुना हे कौतुक सांगता नव्हे अलौकिक, अर्जुना हे आश्चर्य सांगण्या सांगता येत नाही. वाडी यादव मकरू काय, याच्या शाखा इतर वृक्षाच्या शाखा वर वाहत असतात आणि याच्या शाखा कुठं पुढे आहे बा.
खाली
त्याच्यामुळे सत्व सत्वगुणाची शाखा, रजोगुणाची शाखा आणि तमगुणाची.
तमोगुणाची
जैसा भानुवंची नेनोके आणि रश्मी जाळात संसार आहे कावरोके.
तळी फाके झाड तैसे.
जैसा भानु रुंची नेनोके. सूर्य कुठे आहे सांगता येत असतं का?
नाही.
पण लक्ष्मी जाळा खाली फाके, त्याचे लक्ष्मी कुठे येतात आणि अंधाराला करायला निवृत्त करतात. संसार आहे कावरोके झाड आहे. एखादं झाड असते ना कावरोक असं म्हणतात ना, त्याला खाली मुळं नाही, झाडाच्या झाडाच्या झाडावरच वाढतं ते, त्याला कौरुक झाड असं म्हणतात. आणि आती नातीचे तोके रुंदडे असे येण्याचे के कल्पांतचे निवदके व्योम जैसे. म्हणलं कसं आहे तर आहे नाही या शब्दाने त्याचं वर्णन करून सांगता येत.
नाही.
कल्पांतचे निवदके व्योम जैसे. कल्पांत होत असताना त्यावेळेला जिकडे तिकडे पाणीच पाणी असतं. मग आता नदी कोणती आहे, धरण कोणतं आहे ओळखता येत
नाही.
का? रवीच्या अस्तमानी अंधारी निकुंदई रजनी. सूर्य अस्ताला गेला म्हणजे कोणाचं राज्य असते मग?
अंधाराचे.
<clears throat> अंधाराचं. आणि तैसाची हा गगनी मांडीला असे, त्याप्रमाणे हा गगनी मांडलेला असते. पंचमहाभूतापासून उत्पन्न झाल्यानंतर सर्व पदार्थ कशामध्ये आहे?
नाही.
व्यापकात असते. पृथ्वीपेक्षा जल व्यापक, जलापेक्षा तेज व्यापक, तेजापेक्षा वायू, वायूपेक्षा हा सर्व कशामध्ये आहे?
वायू. आकाश.
आकाशामध्ये. यया फळना चुंबिता आणि फुलना आणि जे काही पंडसुद्धा याला काही फळं येतात का?
तुरंबिता. वृक्षचिन्ह. नाही.
आहे का? बरं, फुलना तुरंबिता, म्हणून फुलं बरं फुलं जाऊ द्या, काही वेली अशा असतात की त्याला काय येतात, उपयोग होत असतो त्याचा. याचा काही उपयोग आहे का?
नाही.
आता एखादं केळीचं आहे, केळीचं झाड असलं तर त्याच्या पानाचा सुद्धा काय होतो?
उपयोग होतो.
बरं, लोंगर नाही का, एका केळ दोन दोन दोनशे केळ असते किती, ह्या मोठं लोंगरच टाकते.
दोन दोनशे.
बरं, काय दोन केळी खाल्ली की भुकत जाते. आणि केळ खायला इतकं सोपं आहे, नुसतं असं टरफल केलं की निघते. आंब्याचं निघते का लवकर?
नाही.
आणि परत साखर टाकण्याचं काही नाही.
काम नाही.
बरं, इतर फळं खायचं म्हणजे दात पाहिजे, काय पाहिजे
दात पाहिजे.
त्याच्या खाता येते का? दात पाहिजे ना.
नाही.
पण केळीचं फळ असं आहे, त्याला <clears throat> म्हाताऱ्या माणसाला सुद्धा काय करता येते, खाता येते. असं धरणार असं केलं जमतं.
नाही तुम्हाला काय म्हणायचं, झाडामध्ये सुद्धा सत्वगुण, रजगुण आणि तमगुण आहे.
तमोगुण असतात.
येड्या बाबळी वगैरे कोणते आहे?
तमोगुण.
सत्वगुणामध्ये कोण आहे? आंबा, आपण केळी, जांभळी वगैरे याला असं म्हटलं आहे.
आंबा.
हे स पवित्र आहे. काय मग आपल्याला संस्थेमध्ये नाही का ते बांधकाम झालं ना, मग तिथं झाडं लावायचे.
पवित्र.
तर म्हणले अशोकाचं झाड कुठे लावा? दोन समोर, जय विजय, एकच आणि एकच. आम्ही सांगितलं, म्हटलं अशोक झाड आहे ते. काय आहे का त्याला काही फळ येते का?
अशोक झाड. नाही.
मग त्याला काही फुलं तरी आहे का?
नाही.
बरं पानं तरी काही उपयोगाचे आहे का?
नाही.
काय उपयोग? आणि आंब्याचं
उपयोग.
त्याच्या पानाचं काय होते?
तोरण.
तोरण होते. कोणत्याही पूजेला कोणाची पानं येतात?
आंब्याचे पान.
आंब्याची पानं येतात. मला मग काय लावा? आंब्याचा वृक्ष लावा. आम्ही मग ते मुद्दाम ते झाड समोर कोणते वृक्ष लावले ते झाड दरवर्षी फळ देते का बरं का, पण एकच आहे, पिकेपर्यंत तोडता येत नाही.
आंब्याचे. हो.
मर्यादा पाळतात. काय पाळतात?
मर्यादा.
नाही तर मग नाश्त्याच्या वेळेला सगळं संपून गेले. देवाची काय इच्छा असते कोणाला माहिती. लिंबूसुद्धा दिसायला असं आहे, पण ते सुद्धा काय त्याचा उपयोग करत असतात. ते बरं आहे. पाहिल्यानंतरही माणसाला काय होतं? आनंद. म्हणजे संसाररूपी झाड असं आहे, या फळांना फुलांना आणि जे काही पण सुद्धा याच्या कुठं आलं आहे
चुंबिता रमिता. पंचावन्न क्रमांकाचे होईल.
पै ऊर्ध्वमूळ असे. आता हे याची श्लोकाची सगळी आता संशय करायला थांबणार आहे बा.
जे आहे.
ऊर्ध्वमूल, ऊर्ध्वमूळ आहे, परिउन्मळीला येण्याची हवय.
परिवहन. सांगू
आता जरी हा ऊर्ध्वमूळ असला, पाणी घेण्याकरता काही नाही, खाली मुळं नाही, तरी हा सुद्धा वाढू शकत नाही. अर्धमूळ ऐसे निगदिले की रसे, परी अधई असे मुळ्या. जरी याची मुळं वर असली तरी सुद्धा खाली काय मागलेले मुळ आहेत ना. तुम्ही पहा, इतर झाडं मुळं कुठं असतात आणि याचे मुळं कुठं आहे?
खाली असते. वर.
मग सुकून गेला पाहिजे. जसाच्या
तसाच.
बलवचेची महामारी पिंपळा कापडाच्या परी पारंबिया माझारी डाळ्या, याला उपमा देऊन सांगतात. हे पिंपळ म्हणा वड म्हणा, हे झाडं असे आहे, वरून मुळं खाली येतात कुठे, आणि ते झाड केवढं मोठं दिसते तुम्ही बाकी रस्त्यानं गेल्यानंतर वडाचं झाड पहा, त्याच्या मुळापासून काय झालेले असतात, अशी खाली वरून मुळं येतात आणि पुन्हा झाड काय होते तयार होत असते.
हम्म. तयार होते.
त्याप्रमाणे तेवी का धनंजया संसार पर्याय आणि अभिच्या खांद्या येणे. त्याचप्रमाणे अर्जुन हा संसार वृक्ष असा आहे. अभिच्या खांद्या, खाली खाली एक शाखा, वरही सुद्धा काय आहे शाखा आहे, खालची शाखा काय ऐसे होती तरुण तरुण
शाखा आहे. मोह लोष्ट पाषाण
खांद्या प्रमेशाना परते वाढवे येतोनी माझं वर होते.
वाढणे माझे जीवात ब्रह्मची
ऊर्ध्वाईकडे आणि शाखाचे मांदोळे दिसतात या पडे आणि साचे. वर सुद्धा बघायला लागल्यानंतर सगळे आणखी ऊर्ध्वाईकडे म्हणजे वर पा शाखाचे मांदोळे म्हणजे शाखा शाखा दिसतात, दिसतात या पाडे साचे. नुसत्या आणखी याने एका पानाने भरलेले असतात. आता वसंत ऋतू आला आहे ना, शिशिर ऋतूमध्ये सगळी पानं झाडाचे काय होतात, झाड असा दिसतो बघा.
गळून जातात.
आणि आता तुम्ही बघा की एकदा आल्यानंतर कुठून पानं येतात कोणाच माहिती, आणि कोण त्यांना पाणी घालते आहे का. कुंडीतल्या झाडातली गोष्ट वेगळी आणि रानातल्या झाडाला कोणी पाणी घालत असते का?
नाही,
ते मामासाहेब सांगायचे, जे श्रीमंताचे घरं असतात ना, नाजूक घरं, त्याच्यात थोडंसं काही रात्रीच्या प्रहरी नुसतं दही खाल्लं तरी त्याला पडसा येत असतो. अरे कामगार लोकांचे काही खाऊ द्या, पडसा नाही काही नाही काही नाही, जसे तसे कोणता आजार नाही काही नाही.
काहीच नाही.
आणि जे श्रीमंत लोक असताना अमका आजार आहे तमका आजार आहे, कोणाला कोणता आजार आहे, हे कुंडीतलं झाड म्हणायचं, पाणी नाही टाकलं तर
जळून जाते.
आहे का नाही. रानातली झाडं जळून जाते का का?
जळ नाही,
एखादा माणूस म्हणते ना, हा म्हणलं इतकं मोठं काम करत असताना नाही ना कोणताच आजार नाही, काय नाही, डायबिटीस नाही, कोणतं नाही. म्हटलं असं का बरं? आणि सगळ्या सुविधा असूनही सारं शरीर रोगाने भरलेलं आहे. मला असं सांगायचं बघा, मला हे कशातली झाडं ही कुंडीतली, आणि कामगार करणार
रानातले
काही नाही, उन्हात काम करतात, थंडीत काय करतात,
काम करतात.
तुम्हाला कल्पना आहे बा, काय काय माणसाला कुठल्या दिवसासुद्धा ते हे असतात बघा, हे केलं असे सकाळची ड्युटी मधली आणि पुढे तीन शिफ्ट असतात. मग आपण जर विचारलं म्हणलं का तुम्ही रात्री दिसले नाही म्हणलं तर रात्रीची शिफ्ट आहे, म्हणजे त्यावेळेला कुठं का केव्हा काम करावं लागतं त्याच्या आठ असं आठ तिरी चोवीस, आठ आठ याची काय असे शिफ्ट आहे. हे कामगार लोक असं मग आळंदी कशावर जगते? सगळी कामगारावर. जवळ पुन्हा नाही, ते काही शेती आहे का? मग प्रत्येक घरातला एक एक माणूस काय नोकरीला आहे, त्याच्यावर एक आहे.
काम
शेती कुठे आहे इथे?
नाही.
दिसते का कधी कपाशीचं झाड? ऊस तरी दिसतो का आळंदीला?
नाही.
ज्ञानेश्वर महाराज याची वाट काय? म्हणून सदन गाव असले तरी मधुकरी वाढत नाही, आणि जर सदन नाही तरी मधुकरी वाढल्याशिवाय हा विशेष आहे.
राहत
आणि अश्वकाल नाही नाही त्याच्या. आता ऊर्ध्व या कवन मूळ ते किम लक्षण, याला ऊर्ध्व का म्हणतात? ऊर्ध्व पुढे नाही का लक्षामध्ये? संसार वृक्षाचं चाललेलं आहे ना श्लोकामध्ये. कसं ऊर्ध्व मूळ अधशाखा, हे बघा.
मूल शाखा
आता ऊर्ध्व या कवन आहे का नाही?
मूळ ते किम लक्षण
बरं तसं चाललेलं आहे ना.
जी
आता ऊर्ध्व या कवन मूळ ते किम, मूळ म्हणजे काय, ऊर्ध्व म्हणजे काय?
लक्षण
अधोमुख पन्नास शाखा आहे, खाली आणखी अधोमुखेला का म्हणतात?
शाखा कैसिया
आत्मा द्रुमाया आधी या
मुळिया
म्हणून या संसार वृक्षाला आधी जे खाली सुद्धा काय आहे, मूळ आहेत की. या कोण कशी या ऊर्ध्व शाखा, वर सुद्धा याला काय आहे, शाखा आहे की.
मुळा
आणि अश्वत्थ आहे हे सगळे मुद्दे पाडून टाकलेले आहेत ज्ञानेश्वर महाराज. आणि अश्वत्थ आहे प्रसिद्धी आत्मविद विलासी.
कायसी निर्णय होतो
हा निर्णय कोण याला अश्वत्थ कोण म्हणतात? सामान्य माणसं की आत्मतत्ववेत्ते.
आत्मतत्वे
निर्णय केला हे आगवेची बर्वे तुझ्या प्रतिशी फावे, हे सर्वच्या सर्व तुला आम्ही काय तैसेने सांग सोलीसेने स्पष्ट स्पष्ट करून तुला सांगणार आहोत.
पावे
परी ऐके सुभगा हा प्रसंग असे, कारण त्याचा जिज्ञासू कोण आहे?
तुझ्याची जोगा तू आहे.
कोणी आहे का जिज्ञासू?
नाही.
इष्टी स्टँडवरचा आम्हाला त्याचा जिज्ञासू आहे का? धृतराष्ट्र आहे का त्याचा जग?
नाही.
मग कोण आहे? म्हणजे भाग्यवान अर्जुना हा प्रसंगाचे तुझाची पदोक महाराजाचं नाव आलेलं आहे. कारण श्रोते मुख्य टिळका, टिळकाचं काय आलेलं आहे?
ना
हा म्हणून याला कोण कोणता श्रोता पाहिजे? जोगच महाराज पाहिजे. सामान्य माणसाची काय नाही. हा प्रसंग असेल तुझाची जोगा. म्हणून मग काय करायचं? मग ज्ञानाची करी हो सर्वांगा हे तुझ्या ऐसे प्रेमरसे सुरपुरे बोलिले जाऊ. यादवाचा राणा गोपी मनोहर काना तुका म्हणे सुख वाटेन देखून या म्हणा. यादवच कुलोत्पन्न होते बा परमात्मा, म्हणून यादव असं म्हटलेलं आहे. यादव वगैरे आणि अवधान अर्जुनाकारे म्हणे गोड प्रसंग सांगत असल्यामुळे अर्जुन इतका उत्कटतेने ऐकत होता. ते वर्णन करून सांगतात. निरूपिती फेकुले ऐसे श्रोते पण पाकले आणि जैसे आकाशात खेव दिसते नाही.
दाई दिशी
एखादा मनुष्य जर हे झाला तर म्हणलं आकाश घेऊन टाकेल. एखाद्या माणसाला जोरात पान ताण लागले तर म्हणतो समुद्रसुद्धा मी काय करील.
घेऊन टाकले.
त्याप्रमाणे आकाशा खेव दिले दाई दिशा श्रीकृष्ण तो सागरा आला अगस्तीची म्हणून एक घोटो भरोपा एक सरा.
हा दुसरा अवघे यायचा
माता भगवान सागर आहे आणि हा कोण आहे? अगस्ती आहे की एका घोट्यामध्ये सगळा समुद्र काय केला होता.
घेऊन टाकला होता.
ऐसी सोय सांडून खवडी आवडी अर्जुन देखील आणि देवे झालेने सुखी केली.
कुरवंडी तया
अशी श्रवणाच्या विषयीची आवड पाहता देवाला इतका आनंद झाला, इतका आनंद, ते तर झालेने सुखी केली.
कुरवंडी
स्वतःला ओवाळून आणखी काय केलं टाकलं बा. ऊर्ध्व मूल श्री भगवान वाच ऊर्ध्व मूल मदशाख अश्वत्थम प्रावर छंदमसी यस्य पर्णानि. मग म्हणे का धनंजया ऊर्ध्व गा तरुया येणे रुखेची का जया वृद्धागमे. आणि पुढे पुढे सांगणार आहे परमात्मा, याचा विचार कधी करू.
पुंडलिक वरदा.